श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र पारायण काळामध्ये आपल्याला चित्रविचित्र वेगळे अनुभव का येतात, त्याचप्रमाणे या पारायण काळामध्ये दत्तगुरु महाराज आपल्या घरी येतात का, येत असल्यास त्यांना कसे ओळखावे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर गुरुचरित्र हे पाचवा वेद आहे आणि या या काळामध्ये म्हणजेच दत्त जयंतीच्या काळामध्ये आपण गुरुचरित्र पारायण हे आपल्या घरामध्ये करत असतो. आणि असे म्हणतात की दत्त जयंतीपर्यंत किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्ततत्व या पृथ्वीवर अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये कार्यरत असतं आणि म्हणूनच या काळामध्ये जर का दत्तगुरूंच्या सेवा आराधना जितक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण करू तितकंच दत्ततत्व हे आपल्या जवळ येत राहतं आणि आशीर्वाद देऊन जातं असं म्हणतात. गुरुचरित्र पारायण करताना आपण ते पारायण कधी कधी स्वतःच्या घरात करतो तर कधी भाड्याच्या घरात राहत असतो तिथे करतो. आता जेव्हा स्वतःच्या घरात राहतो तेव्हा त्याही घरामध्ये भांडणं, वादविवाद, कटकटी हे कधी ना कधी झालेलेच असतात. म्हणून त्याचा एक अंशरूपाने का होईना थोडाफार प्रभाव त्या घरावर पडलेला असतो. म्हणजे एक छोट्या प्रमाणात का होईना पण एक नकारात्मकता त्या घरामध्ये वास करत असते. अनेकदा आपल्या घरामध्ये असे लोक येऊन जातात की ज्यांना आपले चांगले बघवत नाही. मग अशा वेळी काय होतं की ती नकारात्मकता त्या घरावर पडलेली राहतेच राहते. मग गुरुचरित्र पारायण काळामध्ये आपल्याला जोही काही त्रास होतो तो त्रास म्हणजे आपल्या अवतीभोवती असलेली नकारात्मकता, आपल्या वास्तूमध्ये असलेली नकारात्मकता घरातून बाहेर काढण्यासाठी तो त्रास आपल्याला होत असतो. कारण कुठलीच कोणतीच वाईट गोष्ट सहजही आपल्याला सोडायला तयार नसते आणि म्हणूनच तो मानसिक त्रास हा आपल्याला होत असतो. आता अनेकांना चिडचिड होते, त्याचप्रमाणे डोकं दुखायला लागतं, कोणाला गुरुचरित्र पारायण करूच नये असं वाटतं, कोणाला असं वाटतं की हे सगळं जे आहे पारायण जे आपण करत आहोत सगळं उचलून फेकून द्यावं. आणि याचाच अर्थ आपण वाईट आहोत असा नसतं, तर आपल्या अवतीभोवती असलेली नकारात्मकता, मनात असलेले वाईट विचार, आपल्यावर असलेल्या नकारात्मक विचारांचा परिणाम हा असतो आणि तो सर्व आपल्यातून बाहेर काढून टाकण्यासाठी गुरुचरित्र पूर्णपणे प्रयत्न करीत असतं. म्हणून गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला त्रास होतो. त्याचप्रमाणे जर का आपण भाड्याच्या घरामध्ये राहत असाल आणि तिथे गुरुचरित्र पारायण करत असाल तर मग विचारायलाच नको, कारण त्या घरामध्ये कितीतरी वेगळ्या प्रवृत्तीचे, कितीतरी वेगळ्या प्रकारचे लोक हे राहून गेलेले असतात आणि ते जरी त्या घरातून निघून गेले असले ना तरी त्यांचा प्रभाव हा थोडाफार का होईना त्या घरामध्ये असतोच. म्हणजे वाईट लोकं असतात, काही जे जे घरामध्ये मारामारी करतात, भांडणं करतात, कटकटी करतात, दारू पिऊन येतात किंवा त्यांच्या ज्या पैशांच्या ज्या समस्या असतात त्या सर्व त्या घरामध्ये कुठे ना कुठे थोड्याफार प्रमाणामध्ये असतात. मग अशा वेळी ते गुरुचरित्र त्या घरामध्ये वाचन केल्यास तिथल्या भिंतींना, तिथल्या तिथल्या वास्तूंना एक चांगली ऊर्जा प्राप्त होते. तिथल्या वास्तूला, त्या घराला, त्या भिंतींना आणि पूर्ण त्या वातावरणामध्ये एक चांगली ऊर्जा प्राप्त होते आणि म्हणूनच तुम्हाला तो सगळ्या गोष्टींचा त्रास हा होत असतो.
आणि म्हणूनच गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला जोही काही त्रास होतो त्यामागे हे एकमेव कारण असते की नकारात्मकता बाहेर काढून टाकणे आणि पूर्ण शुद्ध एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या अवतीभोवती आणि त्या वातावरणात निर्माण करण्याचे कार्य गुरुचरित्र हे करत असते. आता दुसरा प्रश्न असा आहे की गुरुचरित्र पारायण काळामध्ये दत्तगुरु महाराज घरी येतात का? तर हो, नक्कीच. ज्याही घरामध्ये मनापासून दत्तगुरूंचे पारायण होतात, आरती होते, पूजा केली जाते, त्याचप्रमाणे दत्तगुरूंच्या नावाचा मंत्रजप केला जातो, त्या घरामध्ये दत्तगुरु महाराज आवर्जून गुरुचरित्र पारायण काळामध्ये भेट देऊन जातात. आता ती भेट कशी देतात तर आपल्या घरामध्ये एक मंद सुवास दरवळायला लागतो. बऱ्याचदा केवड्याच्या फुलांचा, अत्तरांचा वास आपल्याला आपल्या घरामध्ये येतो किंवा सुगंधित जोही कोणता सुवास असेल तो आपल्या घरामध्ये अचानकपणे दरवळायला लागतो. ही दत्तगुरु महाराजांची सर्वात मोठी निशाणी आहे. आता अनेकदा काय होतं की आपण पारायण करत असतो आणि मधातच आपल्याला काहीतरी छानसा सुगंध ऐकायला येतो. मग अशा वेळी न घाबरता, आपले पारायण न थांबवता हात जोडून दत्तगुरु महाराजांना मनोमन प्रार्थना करावी की दत्तगुरु महाराज, तुम्ही माझ्या घरावर आशीर्वाद असाच ठेवा आणि माझ्या घरामध्ये असेच येत राहा, काही चूक भूल झाल्या क्षमा करा, असं मनातल्या मनात तुम्हाला म्हणायचं आहे आणि हात जोडायचा आहे. घाबरायचं अजिबात नाही. अनेकांना भीती वाटते की आता काय होईल, आता मला काही दिसेल का, आता काही होईल का, किंवा पारायण पारायण काळामध्ये पारायण चालू असताना मी उठू का, तर चुकूनही अशी चूक करू नका. फक्त हात जोडा आणि मनापासून दत्तगुरूंना प्रार्थना करा. त्याचप्रमाणे अनेकांना दुसरा अनुभव असा येतो की दत्तगुरू महाराज काहीतरी भिक्षा मागण्याच्या स्वरूपामध्ये, एखाद्या भिक्षेकरीच्या रूपामध्ये तुमच्या घरामध्ये हे घरामध्ये म्हणजे घराच्या बाहेर उभे असतात. म्हणून या काळामध्ये चुकूनही तुमच्या घराच्या बाहेर जर का कोणी भिक्षा मागायला आलं तर चुकूनही त्यांना तसेच डावलू नका. जे काही असेल थोडंफार प्रमाणात का होईना त्यांना देण्याचा प्रयत्न करा. आता यामागे मला एवढंच एक सांगायचं असते की आपण देवाच्या सेवेसाठी या सर्व गोष्टी करत असतो, पण याच काळामध्ये चोरटे भुरटे लोकसुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये कार्यरत असतात. ज्याप्रमाणे आपल्याला ही गोष्ट माहीत आहे की या काळामध्ये दत्तगुरू महाराज आपल्या घरामध्ये घरामध्ये येत असतात, त्याप्रमाणे ते चोरट्यांनासुद्धा माहीत असतं की या, या काळामध्ये लोकं बाहेर हाकलून लावत नाही, म्हणून ते घरात घुसण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांना चुकूनही थारा देऊ नका. अपमान तर करूच नका, पण त्यांना बाहेरच्या बाहेर कसं त्यांना काही देऊन बाहेरच्या बाहेर लावून देता येईल असा प्रयत्न करा. नाहीतर आपले दत्तगुरू महाराजच असतील या हेतूने तुम्ही कोणाला आतमध्ये घ्याल आणि तो तुम्हाला फसवून निघून जाईल. म्हणून फक्त भक्तीमध्येच न राहता थोडाफार डोक्याने सुद्धा विचार करावा आणि चुकूनही अशा लोकांना घरामध्ये थारा देऊ नये. पारायण करत असताना अचानक मंदिराकडे बघितल्यानंतर आपल्याला मोठा असा पिवळसर उजेड असा दिसतो. मग तेव्हासुद्धा असं समजावं की दत्तगुरू महाराज अंशरूपाने आपल्याला बघत आहेत, प्रगट झालेले आहेत असा त्याचा अर्थ होतो. आणि या सर्व गोष्टी गुरुचरित्र पारायण काळामध्ये प्रत्येकासोबत घडत असतात. फक्त गरज असते ती त्यावर विश्वास ठेवण्याची.
म्हणून मनापासून गुरुचरित्र पारायण करा. दत्तगुरु महाराज नक्की आपल्या घरी येतील, आपल्याला आशीर्वाद देतील असा मनोमन विचार करून मनापासून प्रार्थना करा आणि दत्ततत्वाचा, दत्तपारायणाचा अनुभव घ्या आणि दत्त जयंती आपल्या घरी उत्सवात साजरी करा. अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच भक्तिविषयक व्हिडिओसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.